हर हर माझ्या मित्रांनो, मी तुमचा लाडका Itsrohyavlogs. तर आजच मित्रांनो मी जाणार होतो मळ्यात, कारण की आज आपल्यात रानात tractor लोटराय आपलं लोटरा येणार आहे. तर मी चाललो आहे मळ्यात. तर तुम्हाला एक सांगा, मी तीनशे पासष्ट दिवसाचे चॅलेंज आहे ना कंप्लीट करणार आहे मित्रांनो. मला दोन दिवसातनं एक ब्लॉग टाकायला लागतो मित्रांनो, तर मी टाकणारच आहे. तर तीनशे पासष्ट दिवसाचे चॅलेंज पूर्ण करणार आहे. तर तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो मराठी माणसाला. मी चाललोय आता. मग हे ऊस बघू शकता तुम्ही, ही वांगी इथे तुम्हाला जर त्या व्हिडिओमध्ये दाखवतो जी वांगी अशी पावसाळ्या नुकसानामुळे झाली. होय, टमाटा इथे बघू शकता तुम्ही. मागल्या बारे मी व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला दाखवली लांबनं फुलं, ह्या बारीन जवळून दाखवतो. कशी येते फुलं बघितलं मित्रांनो, कशी वाटली मित्रांनो फुलं? कॉपी करायला नाही, असं दाखवावं लागते. shetkari ब्रँड नारळ मित्रांनो वाटलं. हे रान कसं रांगरले ही बी तुम्हाला दाखवतो मी आतनं कशी येते. आलोय जवळ आता. कशी येईल विषय टॉपचा. अरे देवा, आपण जरा उशीर झालोय मित्रांनो. ट्रॅक्टर चालू पण झाला इकडे लोटरायला, बघू शकता. आपण चाललोय आता जवळ. हो, हे पडकी रे. बघा मित्रांनो, हा आमचा आड आहे. म्हणजे आड आता झाडं बिडं आहे तिकडला, पण ते आम्ही नीट बनवणार आहे. म्हणजे आडाला रिंग बिंग टाकून आपलं नीट करणार. मागल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की मागल्या वेळेस ज्वारी पेरा ट्रॅक्टर आलता, पण बघा ज्वारी पेरून भिजवून बी झाले रान. कसं आहे रान, सगळं भिजवून पण झालं मित्रांनो. आणि हा आता ट्रॅक्टर आलाय लोटरायला. लोटरायला एवढं रान आहे आपलं लोटरायचं, जरा उशीर लागेल. हो का बत्ती कशी आहे ती, आता अर्ध झाले. तुम्ही म्हणणार एवढ्या चिमण्या कुठून आल्या, तर चिमण्या कशा पाहिजे हे पण मला माहित नाही. खूप चिमण्या येते बघा मित्रांनो. सगळं इथं लुटून झाले, बघू शकता तुम्ही. तर थांबा मित्रांनो, बघू आपण कसं लोटारले.
हा एकच आहे बघा, सगळं नीट लोटरले. फायनली मित्रांनो नांगरून झाले, आपलं सॉरी लोटरून झाले. तर मी चाललोय घरी आता. तर आज आपला ब्लॉग नंबर होता सातवा, कारण की मी दहा दिवस झाले व्हिडिओ टाकतोय आणि सातच ब्लॉग झाले. तर तुम्ही म्हणणार तीनशे पासष्ट दिवसाचं चॅलेंज आहे, ती दहा दिवस झाले तर अजून सातच ब्लॉग टाकतोय. तर कसं काय मित्रांनो सांगा तुम्हाला, मला शाळेत जायला लागते म्हणून टाईम भेटत नाही, तरी पण मी टाईम काढून ब्लॉग टाकणार, पण तीनशे पासष्ट दिवसाचं चॅलेंज आहे ना कंप्लीट करणार. हो का, हा सूर्य आणि इकडं सगळ्यांची रान आहे ती बघू शकता तुम्ही. हा ऊस आहे, मी तुम्हाला सांगतोय की हा ऊस म्हणजे सेंद्रिय ऊस असते बघा मित्रांनो. रानात टाकायचं असते म्हणजे आपली म्हणजे मा काय लावायचं आहे ना ती उत्पन्न चांगलं भेटतं आपल्याला खात टाकल्यावर.